श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. काषाय वस्त्रं करदंडधारणं कमंडलू पद्मकरेण शंखं चक्रं गदां भूषणभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे एकोणतीसाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध तृतीया, शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस. उपदेशामृत संग्रह भाग चार या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळाला तारीख सतरा जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाच्या उर्वरित भागाचे मी पठण करीत आहे. गुरु म्हणजे अक्षरे दोन, अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण केवी होय परिस. गुरूंच्या सहवासात आपण जाऊन ते आपल्याशी बोलो न बोलो, त्यांची आनंदमूर्ती आपण पाहिल्यानंतर आपल्या मनाला आनंदाचं उधाण आलं पाहिजे. त्यांच्या दर्शनाने आपल्या मनाची शांती झाली पाहिजे. तुम्ही काही मागू नका, ते मला सगळं माहीत असतं की तुम्हा लोकांना काय पाहिजे काय नाही. तुमची मागची काही प्रकरणं राहिलेली आहेत ती अजून पूर्ण झालेली नाहीत, हे सगळं मला माहीत असतं. पण भक्तांची परिस्थिती अशी आहे की त्यांना असं वाटतं की कधी या गुरूंच्या कानावर घालतोय, हे मागचं तुमच्या लक्षात असेलच, हे व्हायचं राहिले. आमचं काय असतं माहीत आहे का? आम्ही ते लक्षात ठेवतो, माहिती असतं, पण थोडा तुमचाही अंत पाहिला तर कुठे बिघडलं? तेव्हा तुम्ही सर्व लोकांनी माझा एक शब्द लक्षात ठेवा की तुम्ही लोक माझ्यावर विसंबून राहा, म्हणजे मला तुमची चिंता निर्माण होईल. चिंतासुद्धा कोणाची करावी की जो आपल्यावर संपूर्ण विसंबलेला आहे, जो माझ्यावर विसंबलेलाच नाही आणि उद्या यांच्याकडून जमलं तर पाहू अशी भावना ज्यांची आहे त्यांच्याबद्दल चिंताही करायचं कारण नाही. तर तुमच्या जीवनामध्ये तुमच्या गुरुविषयी असा एक दृढभाव ठेवा. अतिपक्व चित्ताय श्रद्धा भक्ती युतायच. तुमच्या अंतःकरणात उत्तम प्रकारची भक्ती उत्पन्न झाली की तुमची चिंता वाहण्याचं काम मी स्वतः करीन. फक्त या गुरूंवर अविश्वास दाखवू नका, मनामध्ये साशंकता ठेवू नका. आणि मी जरी तुम्हाला मानव असलो आणि प्रत्यक्ष मी मानव आहे हे सत्य आहे, पण तुम्ही लोकांनी हे माझ्या देवांचं रूप आहे असं माना. आपण ज्या वेळेला हे देवांचं रूप आहे असं मानायला लागतो त्यावेळेला आपण दिवसेंदिवस निशंक व्हायला लागतो. पूर्वी भगवान श्री कृष्णाच्या काळामध्ये त्यांचे जे लहान लहान भक्त असत, गवळणी असत, त्याने हे मानवाचं रूप आहे असं कधी मानलंच नाही.
हे देवाचं रूप आहे आणि हे देवाचं रूप आम्हाला तारून नेईल, हे देवाचं रूप आमचं कल्याण करील, अशी भावना त्या लोकांमध्ये अत्यंत दृढ होती. तसे तुमचे गुरुसुद्धा मानवीच देहाचे आहेत, मानवच आहेत, पण तुम्हा लोकांना भावना मात्र ते देवाचं रूप आहे असे मानले पाहिजे. म्हणजे तुम्हाला पापभावना येणार नाही. माणसाला पापभावना केव्हा येतात? अहो, ही सुद्धा काय श्वासोश्वास घेणारीच आहेत, ही सुद्धा माणसंच आहेत असं लोक शिकवत असतात. अहो, हे गुरु झाले म्हणून त्यांना कशाला साष्टांग नमस्कार घालायचा, त्यांच्या कशाला पाया पडायचं, असा विरुद्ध प्रचार करणारी कलियुगामध्ये माणसं सारखी निर्माण होत असतात. पण हा फार मोठा धोका आहे. तुमच्या जीवनामध्येच कोण काय म्हणतो, कोणाला काय वाटतं, हा विषय तुम्हा लोकांचा नाहीच. तुम्हा लोकांचा विषय फक्त हा एकच. आम्हाला एका माणसाने प्रश्न विचारला होता की मानवानी मानवाला साष्टांग नमस्कार का घालावा? आता जनावरांना शिकवणं जरा अवघड जातं, त्यामुळे मानवाला शिकवणं भागच आहे. आणि त्यांनी का नमस्कार करायचा? तो त्याला उत्तर मी मगाचच दिलेलं आहे की हे जरी मानव असले तरी भक्तांच्या भावना ते देवाचं रूप आहे अशी असते. आणि आपण एकदा ते देवाचं रूप आहे असं मानलं की मग शरणागतीचा प्रश्नच येत नाही. तेव्हा या तुमच्या सत्संगाला ईश्वराचं अधिष्ठान लाभलेलं आहे. प्रत्येक सत्संगाला ईश्वराचं अधिष्ठान मी दिलेलं आहे आणि ईश्वराचं अधिष्ठान दिलं म्हणून शंभरावा सत्संग होऊ शकला, नाहीतर दहा तरी झाले असते की नाही शंकाच आहे. हे कार्य असं आहे की माणसं निवडावी लागतात, ती माणसं अतिपक्व करून घ्यावी लागतात. अहो, साखर आणि पाणी असणं निराळं आणि साखर आणि पाणी यांचा पाक असणं निराळं, तेव्हा ही अतिपक्व माणसं करावी लागतात. तेव्हा तुमच्या या सत्संगाला माझे आशीर्वाद तर आहेतच, संपूर्ण पाठिंबा राहील. तुमच्या सर्वांच्या इप्सित मनोकामना देव पूर्ण करील. मी असा सर्वांना आशीर्वाद देतो. आणि या सत्संगाच्या बैठकीला अगदी जेवढ्यांना हजर राहणं शक्य आहे त्यांनी हजर राहावं. या ठिकाणी मी आलेलो आहे तेव्हा आणखीनही तुमच्या पद्धतीनं जे तुम्ही काही करत असाल ते करत चला. कुठेही साशंक राहू नका. बहुतेक प्रत्येकाच्या घरी फोटो आहेच, ते तुमच्या घरातलं अधिष्ठान समजा. अहो, आम्हाला काही लोक पत्रांनी नुसतं कळवतात व तसं फोटोपाशी सतत कुरकुर करीत असतात. ह्या तुमच्या सर्वांच्या कुरकुरीनं माझ्या प्रकृतीला अजून आराम पडत नाही. ही खरी सत्यघटना आहे. कोणी म्हणतो उद्या इंटरव्ह्यूला जायचंय, तेवढी कृपा असू द्या. कोणी म्हणतो मुलाचा मॅट्रिकचा निकाल आहे, तेवढं लक्ष असू द्या. आता बऱ्याच तक्रारी मी तुम्हाला सगळं सांगत बसणं बरं नाही, तरी पण तुमच्या दृढभावानी आत्मविश्वासाने तुम्ही फोटोपाशी प्रार्थना करा. ती देवाला जर मान्य झाली तर देव तुमचं काम निश्चित करीलच. आणि तुम्ही अत्यंत निशंक राहून भक्तिभाव कसा वाढवता येईल. आणि ही संस्था स्थापन झाल्यापासून आपण दरवर्षी कार्याचा आढावा घेणं अगदी गरजेचं आहे. आणि जसं जसं वर्षाकाठी आपण काय कार्य केलं हे पाहणं आवश्यक आहे. आणि ज्यांच्या हातनं कार्य होत असेल नसेल आणि केवळ सत्संगाला यायचं म्हणून येत असतील तर त्यांचं येणं बंद केलं तरी चालेल. आपल्याला माणसांची संख्या वाढवायची नाही, पुढं मागं आपल्याला निवडणूक लढवायची नाही की काही नाही किंवा काही करायचं नाही. पण जी माणसं कार्यरत होऊ शकत नाहीत, कार्य करू शकत नाहीत, त्यांना ती भावना येऊ शकत नाही, अशा माणसांना सत्संगात ठेवायचं कारण नाही. पण त्याचबरोबर त्यांची भावना चांगली असेल, तो कर्तृत्ववान असेल किंवा त्याला काही कारणानुसार या गोष्टी जमल्या नसतील तर त्याला तुम्ही नाकारू नका आणि सर्वांनी एक भावनेने राहा. आपण सर्व एकच आहोत. भक्त ही जात असावी लागते. आम्ही भक्तांकडे पाहताना तो कुठल्या जातीचा हे न पाहता भक्त या जातीचा तो जर असेल तर त्याचा आम्ही अवश्य स्वीकार करतो, त्याला अवश्य चरणाजवळ आश्रय देतो, त्याच्यावर कायमची कृपा करतो. आणि हीच भावना तुम्ही लोकांनी मनात ठेवून या सत्संगाचं कार्य अव्याहत चालू ठेवा. मला दरवर्षी इथे येणं शक्य होईलच असं मला वाटत नाही आणि खरोखरच मला बरं वाटलं आणि मी येऊ शकलो तर प्रश्नच नाही. तरी पण कार्यात कुठे खंड पाडू नका, संशय घेऊ नका, एकमेकांमध्ये मतभेद करू नका. आपण ह्या सत्संग संस्था स्थापन करतो, पैसा गोळा करणं, पैसा मिळवणं हा त्या पाठीमागचा हेतू नसून एकत्रित येणं, सद्भाव, प्रेम निर्माण करणं यासाठी आपण सर्वजण एकत्र येत आहोत. आणि मी सुद्धा तुमच्या सत्संगाचा सभासद आहे हे लक्षात ठेवा. तुम्हीच काही सभासद आहात असं नाही. आमचे अध्यक्ष सध्याला पाटणकर आहेत. जसे तुम्ही सभासद आहात तसा मी स- सुद्धा सभासद आहे. तेव्हा ही भावना मनाशी ठेवून सर्वांनी आनंद व्यक्त करा, आनंदात राहा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.